एक वेगळी कल्पना आहे आता, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मुलगा, लाडका काका, लाडका मामा, त्याच्यामध्ये आता आणखीन एक लाडका स्वातंत्र्य सैनिक, पण तो कुठला मागचा नाही, त्यांना होतंच आधीपासून पेन्शन. पण <coughs> आणीबाणीत जे तुरुंगात गेले त्यांना काल ओरिसाने जाहीर केलं की आम्ही पेन्शन देऊ म्हणून, आणि चांगलं 8 का 10 हजार रुपये देत आहेत. यापूर्वी मध्य प्रदेश वगैरे जिथे भाजपची राज्य आता आहेत तिथेही आता पेपरला बघितलं मी 7-8 राज्यात देत आहेत. तर फडणवीस, महाराष्ट्रात का नाही करत तुम्ही? महाराष्ट्रात आणीबाणीत जेवढे लोक तुरुंगात गेले, मग ते परत बहिणीसारखं नका करू, इतके दिवस गेले ते एक दिवस जरी गेला तरी गेला, तुरुंगात गेला, त्या सगळ्यांना द्या ना पेन्शन एक 10-10 हजार रुपये. आता ते सगळे सिनियर आहेत आणीबाणीतले लोक, खुश होतील, करून टाका. बघा माझी सूचना, तुम्हाला मेसेज करतोच आहे मी.